काय कोरा कोरा पाट आलाय पाय ना.
कुठे रे?
आईने जर गॉगल काढला ना त्याच्यामध्ये डायरेक्ट स्वर्ग सुख दिसतंय मला तर. अरे वा, काय टाईट फिगर आहे पाय तिची वाली, एक नंबर आहे भाई. काय रव्या, लय निवांत बसला?
अरे कंटाळा आलाय बाळ्या. कसला पीस आहे हा भाई, जन्नत डायरेक्ट. काय चाल नाही ते बाय.
अरे. सोड ना पोरींकडे पाहा ना, किती दिवस चालेल तुझं वाला असं?
हा तू आता तू शिकवणार आहे मला? एवढा कधीपासून हुशार झाला रे तू?
हुशार नाही रे, पण मला जे चुकीचं वाटतं ना मी ते चुकीचं सांगतो.
मग ते तुला चुकीचं वाटतंय, मला थोडी. जास्त ज्ञान नको देऊ मला. तुला पाहिजे तर पाय पोरी, नाही तर उठ इथून.
जाऊ दे सोड.
अरे बाप, हे मगापेक्षा इथं लय डेंजर आहे भाई. काय फटाका आहे, काय आयटम आहे भाई. ज्याला भेटेल ना त्याला डायरेक्ट स्वर्ग सुख आहे, जन्नत आहे त्याची. बाळ्या तू टेन्शन न घेऊ, तुझ्या भावाला भेटणार आहे आणि तुझ्या भावाला भेटली ना मग तुला पण एक एक चान्स.
ए रव्या, काय बोलतोय तू?
हा
अरे स्वतःच तोंड झालं म्हणून काही बोलशील काय? अरे त्या तोंडाला लगाम घाल थोडा, आवर त्याला कुठेतरी. अरे ही पापी नजर बदल ना.
नजर कशाला दिली देवाने? पोरी पाहिला, मग पोरीने पाहणार मग तुला पाहणार काय माकडे आहे. तुला पाहायचं तर पाय, नाही तर उठ इथून. चिकनी कमेली चिकनी.
ए रव्या, अरे काय कोरा कोरा पाट आलाय पाय ना.
कुठे रे?
आईने जर गॉगल काढला ना त्याच्यामध्ये डायरेक्ट स्वर्ग सुख दिसतंय मला तर. अरे वा, काय टाईट फिगर आहे पाय तिची वाली, एक नंबर आहे भाई.
हे बाळ्या भाडकाऊ, बहीण ती माझी, नीट बोल जरा.
अच्छा तुझी बहीण आहे का? तुझ्या बहिणीविषयी बोलतो, तुझा गांडील दणका लागला. आणि त्या मगाशी गेल्या त्या कोण होत्या रे? त्या पण कोणाच तरी बहिणीच्या ना? अरे जशी तुझी बहीण आहे तशी त्या पण कोणाच तरी बहिणी आहे. आणि आपल्या या पापी नजरेमुळे ना या मुली अशा मनसोक्तपणे फिरू पण शकत नाही बाहेर. अरे यांना अशा दबकत दबकत राहते रे. बदल नाही पापी नजर. खरं तर ओढणीची गरज त्यांना नाही रे, आपल्या डोळ्यांना नाही. बाईनं किती जरी अंग झाकलं ना तरी पुरुषाच्या नजरेत ती निवस्त्रच असते. आणि हो, तुझी बहीण ती माझी बहीण. हे बघ, सकाळच्या तिच्याकडनं राखी बांधून आलोय मी. पण मला हे सगळं का करावं लागलं? कारण तू प्रत्येक मुलीला असं वाईट बीट बघतो ना, त्याच्यामुळं तुझी डोळे उघडण्यासाठी. आलं का लक्षात? मुलींविषयी जर कोणी वाईट विचार करत असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.
star marathi या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.
फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.